शेतकरी मित्रांनो नमस्कार. संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामतीच्या मार्केटमध्ये. आज आहे दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी. कोथिंबीर पाच रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, मेथी बघू शकता तुम्ही, पाच रुपयापासून ते आठ रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, शापू बघू शकता तुम्ही, शापू पाच रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, पालक बघू शकता तुम्ही या ठिकाणी. पालक हा आठ रु आठ रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आठच ना? हा, पालक सात रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, ते बघू शकता. त्याचबरोबर तांदूळचा बघू शकता तुम्ही, सात रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, कारलं बघू शकता तुम्ही, वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, घेवडा बघू शकता तुम्ही, चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, गवार बघू शकता तुम्ही, सत्तर रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता तुम्ही, काकडी हे वीस रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दोडका हा तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, भेंडी बघू शकता तुम्ही, तीस रुपयांपासून ते पस्तीस रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, वांग बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता तुम्ही, सातशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, मिरची बघू शकता तुम्ही, सत्तर रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, बीन्स बघू शकता तुम्ही, तीस रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, बीन्स बघू शकता तुम्ही, साठ रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, फ्लावर बघू शकता तुम्ही, वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, तोंडले बघू शकता तुम्ही, वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. मित्रांनो, हे आगोरा वांग बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. दाखवा की वांगे.
त्याचबरोबर मित्रांनो, ब्रोकोली बघू शकता, तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, हा भोपळा बघू शकता तुम्ही, दहा रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर हा भोपळा आहे तो पंधरा रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, लसूण बघा बघू शकता तुम्ही, पन्नास रुपयांपासून ते सत्तर रुपयांपर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, ही बघू शकता मिरची, ही सत्तर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर ही मिरची कशी? हे साठ रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, हे आहे बारामतीचं मार्केट, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, लिंब बघू शकता तुम्ही, वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचबरोबर ही पंचवीस रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळतात. मित्रांनो, हा वाटाणा बघू शकता तुम्ही, सत्तर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. त्याचबरोबर हा वाटाणा बघू शकता तुम्ही, हा शंभर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, हा काळा घेवडा बघू शकता तुम्ही, हा सत्तर रुपये सत्तर रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, राजमा बघू शकता तुम्ही, हा ऐंशी रुपये कसं सत्तर सत्तर ते ऐंशी रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बघू शकता तुम्ही, पंधरा रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, पावटा बघू शकता तुम्ही, चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता तुम्ही, पन्नास रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, दोडका या ठिकाणी वीस रुपयांपासून ते तीस रुपये किलोपर्यंत आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, वांग या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पंधरा रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी फ्लावर बघू शकता तुम्ही, दीडशे रुपयांना कॅरेट प्रमाणे या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतंय आपल्याला. मित्रांनो, या ठिकाणी शिमला साठ रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, गोसावळा बघू शकता तुम्ही, पंचवीस ते तीस रुपये किलोपर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, भोपळा बघू शकता तुम्ही, भोपळा सव्वाशे रुपये बॅग प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. दहा किलोची बॅग असते मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, ही चिगळ भाजी बघू शकता तुम्ही, ही तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते चिगळ.
मित्रांनो, मुळा बघू शकता तुम्ही, दहा ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, आलं बघू शकता तुम्ही, पस्तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, बीट बघू शकता तुम्ही, पस्तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, हे वांग बघू शकता तुम्ही, वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, भेंडी या ठिकाणी आपल्याला तीस रुपयापासून ते वीस रुपयापासून ते पस्तीस रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
बदला.
बदला, हा बदला आहे. मित्रांनो, या ठिकाणी शेंग बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलोप्रमाणे या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. मित्रांनो, गाजर बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, पेरू बघू शकता तुम्ही, वीस पासून तीस पर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, मोसंबी बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, आज अननस बघू शकता तुम्ही, पंचवीस रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, आंबा बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, बटाटा बघू शकता तुम्ही, सोळा पासून सतरा रुपये किलोपर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा बघू शकता तुम्ही, कांदा हा दहा पासून सोळा पर्यंत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. हे बघू शकता मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, केळी बघू शकता तुम्ही, केळी चारशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, पपई बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, कांदा पात बघू शकता तुम्ही, वीस रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, काकडी बघू शकता तुम्ही, वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, वांग बघू शकता तुम्ही, हे दहा रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता, सातशे रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर शापू
शापू पाचशे रुपये.
शापू पाचशे रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, पुदिना बघू शकता तुम्ही, या ठिकाणी दहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. ओ पालक कसा आहे? पालक
पालक सहा सात.
मित्रांनो, पालक बघू शकता तुम्ही, सहा ते सात रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी. धन्यवाद.